सुषमा अंधारे, ठाकरे शिवसेनेच्या नेत्या, यांनी आज ला सोलापूर येथे बोलताना इम्तियाज जलील, ज्यांनी काल मुंबईत जाऊन महाराष्ट्र हिरवा करून दाखवण्याची भाषा केली होती, त्या म्हणाल्या की इम्तियाज जलील आदरयुक्त मला वाटतात आणि ते साहजिक आहे, कारण दोन हजार एकोणीसलाच सुषमा अंधारे यांच्या पक्षांनी हिरवा रंग खांद्यावर टाकला होता. राजकीय तडजोडी करत त्या ठिकाणी केवळ खुर्चीसाठी हिंदुत्वही गुंडाळून ठेवलं होतं. त्यांनी आज एक प्रश्न उपस्थित केला. खरं म्हणजे मला असं वाटत होतं की त्यांना राजकीय ज्ञान खूप आहे, पण त्यांनी आज एक प्रश्न उपस्थित केला की त्या म्हणाल्या, भारतीय जनता पार्टीच्या झेंड्याचा हिरवा रंग हा एम आय एमचाच आहे. मला त्यांना सांगायचं की सुषमाताई, तुम्हाला एवढं राजकीय ज्ञान नसावं. आमच्या पक्षाची स्थापना झाली आणि जेव्हा झेंड्याचा ध्वजाचा रंग ठरवण्यात आले त्यावेळी एम आय एमचा जन्मसुद्धा झालेला नव्हता. आणि दुसरी गोष्ट, आमचा हिरवा रंग सांगतो, आमचा कमळ सांगतो आणि आमचा भगवाही सांगतो. आमचा भगवा रंग का ध्वजामध्ये? कारण भगवा हा त्यागाचं, शौर्याचं आणि राष्ट्रभक्तीचं प्रतीक आहे. कमळ का? तर कमळाचं पावित्र्यता आहे. कमळ हे नवच नवचैतन्याचं प्रतीक आहे, जे तुमच्या गोष्टी लक्षात कधीच येणार नाहीत. आणि हिरवा रंग हा समृद्धीचा, प्रगतीचा, शांततेचा आणि निसर्गाशी नातं जोडणार आहे. तुमचं नातं त्या हिरव्या रंगाशी जोडलेलं दोन हजार एकोणीसला आज तागायत तसंच आहे. म्हणून तुम्हाला इम्तियाज जलील जो विषारी आहे, जो विषारी भाषा करतो, त्याच्याविषयी तुम्हाला आदर वाटतो, पुळका वाटतो. त्याचं कारण तुम्ही देखील आता हिरवा रंग स्वीकारलेला आहे. आणि म्हणून आमचा हिरवा रंग आणि तुम्ही म्हणतात त्या हिरव्या रंगामध्ये जमीन आसमानचा फरक आहे, हे समजून घ्या.